तर आता दुपारचे तीन वाजलेत आणि टँकर आलेला आहे आपल्याकडे पाण्याचा. आणि पाणी आपण कसं सोडलं ह्याच्यामध्ये, आता जरा जीवात जीव आलाय. लाईटीचं काय कसंही करता येईल, पण पाणी नव्हतं. पाणी घेऊन आले दादा एक टँकर. तर त्यांचा आता नंबर आपण घेणार आहे. आपल्याला उन्हाळ्यात वगैरे पाणी भरपूर लागतं ना, बोरला पाणी कमी होतं. तर आता नंबर सेव्ह करून ठेवायचा आणि नसेल तेव्हा टँकर आणून आपलं वापरायचं. ही आपली भुईची टाकी आहे इकडं. टाकी चांगली मोठी आहे. आणि हा टँकर आहे, आठ हजार लिटरचा टँकर आहे हा. आणि बोरचं पाणी आणले त्या दादांनी सांगितलं. तर आपली कुंभार आले पाणी घ्यायला. आता आम्ही सगळेच वरी पाणी घेऊन जातोय. तर टाकी भरली आपली पाण्याने फुल मोठं होतं. आणि <laughs> ह्याला जायचे, ह्याला लवकर झाकून टाकू.
भीती वाटते त्या टाकीत जायचं म्हटलं दार लावून घे, दार गाठच पडली.
रोहितला सांगेन मी आता वरती लावून टाक म्हणून, बंद कर म्हणून. टाकी फुल भरलेली आहे.
उडी मारली म्हणजे खाली जाईल ना.
आणि आपली कुंभार झाडू घेऊन थांबले. त्या ताईंनी जेवण दिलेलं आहे आपल्याला, त्यांच्या मुलीचा वाढदिवस आहे. तर उद्या येईल म्हणतात लाईट. डीपीचं काम झालेलं आहे, पुऱ्या बनवून घेतलेल्या आहेत. बटाट्याची भाजी राहिले, वरण भात झालाय, बाहेरून गुलाबजामुन आणले, केक वगैरे घेऊन आले. तर आता सगळं अंधारातच करावं लागणार आहे. संध्याकाळचं जेवण आपल्याला मंदार रामटेके यांनी दिलेलं आहे, त्यांची मुलगी स्मिता हिच्या वाढदिवसाचं. तर आम्ही आता केक कापणार आहोत. आणि आज पण लाईट नाही आलेली, आता उद्या लाईट येईल आपल्याकडं असं शक्यता आहे. आणि आपण जेवणही काय बनवलं हे बघूया. आणि स्मिताचा वाढदिवस आम्ही सगळ्या आजी आजोबांबरोबर साजरा साजरा करतोय. तर सुमिताला म्हणायचं खूप सारे आशीर्वाद,
खूप सारे आशीर्वाद,
हा, वरती इकडं बघून म्हणायचे माझ्याकड खूप सारा आशीर्वाद,
खूप सारे खूप सारे आशीर्वाद.
खूप सारे आशीर्वाद.
हा आमच्याकडून. आता मृदुला आजीला आम्ही गाणं म्हणणार आहे, म्हणा.
हो.
बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
Happy Smita, happy birthday Sumita बाळा.
Happy birthday Smita.
आणि आता आम्ही सगळे केक कापतोय आजी लोक, धरा.
हो.
Happy birthday Smita.
Happy birthday Sunita.
Smita
Smita Smita.
तर आमच्या आजी लोकांना स्मिताच्या वतीने आम्ही केक चारणार आहे, मृदुला आजीला आणि वत्सला आजीला आम्ही सगळ्याला चारणार आहोत.
हो
पण आता सगळ्यांना जेवायला वाढलेलं आहे, तर पटकन आपण जेवायला पण देऊ. एक तर लाईटीचा प्रॉब्लेम आहे, पण गुलाबजामुन वगैरे, बटाट्याची भाजी, खीर पुरी केलेली आहे. हा ते द्या, दिलं का? ते द्या. हा मंदाताई, खूप खूप धन्यवाद तुमचे की तुम्ही आमच्या वृद्धाश्रमामध्ये तुमच्या मुलीचा वाढदिवस स्मिताचा साजरा केला, त्याबद्दल तुमच्या कुटुंबाला खूप सारे आशीर्वाद, खूप सारा प्रेम आहे. धन्यवाद ताई.
धन्यवाद.
चला म्हणा
बहुत सारा आजोबाचा आशीर्वाद, सगळ्यांचा आशीर्वाद आहे तुम्हाला.
हा, आमच्या वचली मावशी म्हणतायत की सगळ्या आजी आजोबांचा आशीर्वाद आहे स्मिता बाळा तुला. हा हा म्हणा.
वदनी कवळ घेता नाम घ्या श्री हरीचे, सहज हवन होते नाम घेता मुखाचे, उदर करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भ्रमण नोहे जाणीजे यज्ञ कर्म. जय जय रघुवीर समर्थ.
आता लाईट आल्या दहा पंचेचाळीसला बरोबर लाईट आली आणि काल आपण टँकर पण मागवला आणि यावेळेस लवकर लाईट आले, तर सगळेजणच खुश झाले एकदम की लाईट आली लाईट आली. आजी लोकांचा तर काय म्हणतात तसं आनंद गगनात मावेना असं झालेलं आहे. लाईट आली म्हणून काही लोक वरी पळत गेले, टाकीत पाणी सोडले मी तर बघायला. आता वरती जाऊ जरा बघूया काय चाललंय कुंभारचं. आपल्या कुंभारलाच खरं तर जास्त पाणी लागतं, आपण बघू कुंभारचंच काय चाललंय आपल्या.
आम्हाला आनंद वाटला लाईट आली ती.
आणि लाईट नव्हती तर
आंघोळ नाही तर कपडे तशीच लाईटी झोपायचा, कुठं कपडे ती कळत नव्हती, कुठं आमच्या हाताला पांघराचे कपडे आहेत ती अंधारात.
अंधारात <laughs> चला चला चला. आमच्या लुसू राणीचं बरं आहे हा ना ग लुसू? काहीच नाही, कपडे नाही ना आंघोळ नाही काही नाही. जुली तर पार त्या चप्पलच्या स्टँडवर झोपले. चला आता वरती बघूया वरती यांचं काय चाललंय. लाईट आले म्हणून खुश खबर आहे. काय मग खुश आहे का? बघा आमच्या सुशीला मावशीला तर कसला हसायला येले.
पाणी आलं.
हा
गुरुवारी लाईट आली आज. गुरुवारी ना आज.
शुक्रवार आहे म्हणून लाईट आले.
काल गुरुवार होता.
हा
त्याच्यामुळं
खुश आहे का मग?
खुश
हा
खुश आहे, खुश.
पाणी नव्हतं ना, पाण्यामुळं.
पाण्यासाठी किती तळमळ तळमळ.
आपली मंगल मावशी कुठे आहे? मंगल मावशी खाली आहे. आमच्या वच्छला मावशी तर खळखळून हसतायत बाई. हा
खुश खबर, खुश खबर, लाईट आली ती खुश खबर.
एवढा आनंद झाला.
आनंद झाला आम्हाला लाईट आली ती.
लाईट आली तर पाणी बी आलं.
लाईट बी आली, आपली टाकी भरायला चालू केलं.
किती दिवसांनी आली?
आज चौथा दिवस आहे.
चौथा चौथा दिवस.
चौथा दिवस आहे.
हो.
माग तर लय दिवस म्हणजे आली
दहा दहा दिवस का हे का ताई सांगते.
टाकीत पाणी चालू केले आता.
हा.
काय
लाईट आली म्हणून सगळेजण टाळ्या वाजवत आहेत आणि सगळे एकदम खुश आहेत. आमच्या वत्सला आजी सगळ्यात खुश आहेत. टाळी बंद होत नाही हाताची. मस्त ना? आज सकाळी बरोबर लाईट आली आणि झाले तुमचे काम, टाकी भरली तुमची. हा करा आता तुमचे खळाखळा सगळी कामं. हा आपल्या कुमार मॅडमला पाणी लय पाहिजे, पाणी पाहिजे.
पाणी पाहिजे.
आता काय काय कामं करणार तू?
आता हे धुवायचं, फरशी नको स्वच्छ धुवायला.
हा अजून?
अजून काय धुणं धुवायचं, सगळ्याचं धुणं धुवायचं, यांचं धुणं धुवायचं, धुवा लागेल.
हा
दोन बादल्या धुणं निघेल.
दोन बादल्या धुणं निघल.
मग मायला म्हटलं नको जायला, चार माणसं आल्यावर नको स्वच्छ व्हायला का, कपडे व्यवस्थित पाहिजे ना.
धुवायचं. मग पाहिजेत पाहिजेत. मग आता खळा खळा धुणं धुणार.
आणि धुणं धुणार.
टाकी किती खाली करणार?
टाकी त्या रेषेपर्यंत होईल.
कुण्या रेषेपर्यंत?
ते वाटते पाहिजे रेषे तिथं होईल खाली.
हा का?
मग
दुसरी रेष का तिसरी रेष?
नाही, दुसरी, पहिली पहिली मग भरलेलं म्हटलं तेवढं काम पाणी मस्त होईल ना.
पहिल्या रेषेपर्यंत पार. बर कर बाई कर, तुला काय पाणी पार करायचं ते कर. पाणी पाहिजे. आमची कुंभार आहे ना नरड्यापर्यंत भिजलेली असती.
मग
पाणी नाही तर अशी उगा बितरल्यासारखी झाली होती.
उलगार उलगार खाली आहे, वर खाली पाणी आहे का? पाणी नाही.
कसं करत होती?
पाणी नाही म्हणून.
पाणी आहे का, पाणी आहे का, कसं?
जेवायला पाणी लागलं.
पाणी आहे का?
थोड्या पाण्याने भागत नाही.
हा.
लई सारी नको म्हणतो ना, ऐकत नाही. मग काय करावं आपण?
पाणी लागतच पण.
मग लागतच ना, ऐकतच नाही.
छान ना पण आता छान.
छान आता, छान.
धन्यवाद म्हणा, लाईट चालू केली.
लाईट आली, धन्यवाद.
धन्यवाद.
लाईट आली.
चला मग आता करा तुमची तुमची काम. मग
आपण आपले काम करू. पाण्याची काय म्हणजे उचलायचेच खाली, एवढं घरात नाही मग झालं.
हा. तर आजचं सकाळचं जेवण आपल्याला नितीन गायकवाड यांनी आणि स्मिता मोरे या ताईंनी कुसुम गायकवाड यांच्या वर्षश्राद्धाचं दिलेलं आहे. तर आपण बनवलेलं आहे वरण भात, पोळी, दूध खीर बनवलेली आहे. तर आता आपण त्यांना जेवायला वाढतोय आणि आम्ही हेच त्यांच्या ईश्वरचरणी प्रार्थना करू, त्यांच्या आत्म्याला शांती लाभो. हा, आणि इथल्या आजी आजोबांचे आशीर्वाद त्यांच्या कुटुंबाला सदैव असतील. आणि आज आपण इकडं दुधाची खीर बनवलेली आहे, कारण यांना सगळ्याला दूध खीर खावी वाटली होती म्हणून. तर आता कुंभार ताईला आपल्या मदतीला घेऊ. आज जरा तब्येत डाऊन आहे तुमच्या ताईची, तर कुंभार या इकडं जेवण वाढू.
आता आता वाटते मी, तुम्ही फक्त जरा जरा थांबा.
हा बघा, मला नको वाढू म्हणते. हा मला मी वाढते ताटा सगळ्यांना.
मी वाढते ताटे सगळ्यांना.
हे घ्या चला मावशी.
वाढते ताटे, तुम्ही तुम्ही बसा तिथं मॅडम नाही का माझ्या.
आ मला बसा म्हणते हा, मला लगेच बसा.
खुर्चीवर बसा, खुर्चीवर.
दुकानात तकलीफ होईल की लगेच बसा.
बसा, मी दिली जाते सगळ्यांना.
मी देते ताटा सगळ्यांना. तिथं दूध खीर खाणार ना?
हे राहू दे माझं, मी दिली पहिले सगळ्यांना.
हा, ही हे देऊ का दूध खीर? आमची कुंभार मॅडम काय खात नाही हा.
हा हा, बाकीच्यांना दिली मी.
दुधाचे पदार्थ नको तिला. दे. त्यांच्या आत्म्याला शांती लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे.
गायकवाड गायकवाड परिवारांना धन्यवाद आणि ताईंना शांती लागो आमची, हीच मी प्रार्थना करते तुमची.
हा, हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे. ईश्वरचरणी,
यांची ईश्वरांनी त्यांनी
ईश्वरचरणी चरणी. हा, आमची कुंभार म्हणते.
शांती लागो
हा, गायकवाड परिवारांना सगळ्याला धन्यवाद. आणि जे ताई आज ह्या जगामध्ये नाही आहेत त्यांच्या आत्म्याला शांती लाभो हीच ईश्वरचरणी आम्ही सगळे प्रार्थना करतोय.
करतो.
हा म्हणा, वदनी कवळ घेता घेता नदीचे न होते नाम घेता तुकाचे जीवित्व अन्न हे पूर्ण ब्रह्म
वदनी कवळ घेता नाम घ्या श्री हरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे. उदर करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भ्रमण नोहे जाणीजे यज्ञ कर्म.
यज्ञ कर्म.
जय जय रघुवीर समर्थ.
हर हर महादेव.
हर हर महादेव.